थोडक्यात कसा झाला हे मला इतका वेळ नाही सांगणार मी, पण भैरवनाथांचा जन्म हा काय पद्धतीने झाला लक्षपूर्वक ऐका, अगदी थोडक्यात सांगणार आहे. ब्रह्म विष्णू महेश सभारंगणी बसले असताना विष्णू म्हणायचा मी मोठा, ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा.
बरोबर आहे.
पण ब्रह्मदेवाला ग झाला, थोडक्यात अभिमान झाला. अभिमान हा प्रत्येकाजवळ असतोच ना. लीनता ज्याच्या जवळ असती तो काही करू शकतो. हाके मंडळी, कारण लीनतेने जग जिंकता येतं. पण विषय असा झाला का ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा आहे, विष्णू म्हणायचा मी मोठा आहे, ब्रह्मदेव म्हणायचा मी पैदा करतोय, निर्माण करतोय मी, विष्णू म्हणायचा काय मी पालन करतोय. आणि संहाराचं काम कुणाकडं? शंकराकडं.
बरोबर आहे.
संहाराचा कार्यक्रम म्हणजे आपण शेवटला तिकडे जातो ना सरपंच, संहारात तुम्ही जागा दिली ना तिकडं, त्याला संहार म्हणतात. आलं का लक्षात? पण हे तिघ जण आपलं विष्णुदेव आपलं भगवान शंकर शांत बसले, पण विष्णू म्हणायचा मी मोठा. मग या ती दोघांचं भांडण काही शंकराला पटाना. म्हणलं एक काम करा, एकाने माझा मुकुट आणा, एकाने माझ्या पादुका घेऊन या. जा, जो मोठा आहे त्यांनी घेऊन या. काय एकाने पादुका, ब्रह्मदेवाला सांगितलं तू मुकुट घेऊन ये, आणि विष्णुदेवाला सांगितलं तू पादुका घेऊन ये. विष्णुदेव गेले पातळा सप्ती पातळा, आतळ वितळ सप्ती पातळ रसातळ तळातळ आणि मग सप्ती पातळ. यांना काही सापडाना पादुका. रागावर झाला शंकराचा, असं नखानी बर का देवा, असं नखानी ब्रह्मदेवाचं शिर उडवलं. ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिर होती, ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिर होती. एक शिर कुणी उडवलं? भैरवनाथानं. नुसतं नखानं खोट बोललं म्हणून, जे तोंड खोटं बोललं ना कोणाचं, ब्रह्मदेवाचं, असं नखानी त्याचं शिर उडवलं. पण ब्रह्मदेवाचं शिर भैरवनाथाच्या हाताला चिटकलं, ते शिर हाताचंच गाय जाईना. मग शंकराने विचारलं, आता शंकराजवळ जाऊन विचारलं भैरवनाथांनी, हे माझ्या हाताला शिर चिटाकली याचं काय? म्हणले तू सगळे तीर्थ हिंड आणि ज्या ज्या तीर्थात तुझं शिर ऑटोमॅटिक गळून पडल त्या तीर्थाला तिथं तुझं काहीतरी वास्तव्य होईल. सगळं भ्रम केलं, सगळे तीर्थ फिरले भैरवनाथ आणि नेमकं आले कुठं? काशीला. कुठं आले? काशीला. आणि काशी गंगेत आंघोळ केली, बरोबर हाताचं जे शिर होतं ते शिर हाताचं शिर गळालं. मग ब्रह्म हातीचं पात कुठं फिटतं? ब्रह्म हातीचं पात कुठं फिटतं? काशीत फिटतं. याला शास्त्राचा पुरावा आहे. आणि मग अवकाल घंटव झाला सेवक, भैरवनाथाचा एक सेवक झाला. आता हे फार मोठे, पण अजून गाणी वगैरे होणार आहे. हे शॉर्टकट मला का सांगायचंय का भैरवनाथांचा अवतार सांगायचा होता म्हणून. आता कालघंट जो आहे, प्रश्नाचं उत्तर सांगतोय मी. कालघंट हा म्हणजे कोण आहे माहितीये का? भैरवनाथाचं वाहन काय? भैरवनाथाचं वाहन काय? बसायची गाडी नाही माहिती? नाही घेऊ का तोंड जोडून मग? जसं शंकराला नंदीचं वन आहे, बरोबर? पार्वता मातेला कशाचं आहे? वाघाचं आहे. गणपती बाप्पाला हा एक दिवस उंदरावरून पडलं गणपती, पाहिलं कोणी? कोणीच नाही पाहिलं, फक्त चंद्राने पाहिलं, म्हणून चंद्राला शाप दिलाय. कोणी? गणपतीनं. कोणीच पाहिलं नव्हतं ना, चंद्र हसलं होतं त्याला बघून. उंदरावर बदकुनी पडलं, ते हसलं हसलं म्हणून चंद्राला शाप दिला, तू काळा होशील, तो तोंड काळा होईल. कोणा शाप दिला? गणपती. तसं भैरवनाथाचं वन काय? त्याचं नाव कालघंट. हा लय मोठा प्रश्न आहे. कुत्र कुत्र काय? भैरवनाथाच्या कुत्र्याचं नाव आहे कालघंट. अव खरी आहे का खोट्या पंडिता, वाचा पुराण, वाचा पुराण. आणि शाहीर ठकसेन गाता त्या कलगीचं गाणं. सीताबाई व सीतान म्हणे नको गर्व अभिमान, गर्व अभिमान. आणि ताला सुरान गावा गाणं, तुझ्या तुऱ्याला माझी वाण. मित्रा इकडे आपल्याला आपल्या गावाला कार्यक्रम आणायचा. हा, तेव्हा कार्यक्रम आणण्यासाठी गावचे दोन चार चार कार्यकर्ते पाहिजे. आता तू एक गडी बरा आहे, गावचा गरम सेवक होता. हा गरम सेवक होता.
बोलून तरी सुधारणार तर सुधरून तरी बोल.
काय म्हणतात?
अरे ग्रामसेवक म्हणतात.
ग्रामसेवक होता.
भाऊसाहेब म्हणतात.
हा भाऊसाहेब होता आणि ग्रामपंचायत इकून खाली.
तेव्हा मित्रा तर आता देवाला जायचं, खंडोबाला जाऊ.
हा देवाला जाय. हो
तर आपण दोघ जण झाले. आपल्या तिसरा मित्रा शरद चव्हाण, नमस्कार, या इकडे.
ओ चव्हाण,
असं करा, तीन तिगाड काम बिगाड आहे का नाही?
बिघाडे.
आपल्या आता 4-5 जण ते स्टँड येऊन थांबले, त्यांना नको बोलवाय.
थांबले. नको नको.
तर आपल्यात आता नवीन लग्न कोणचं झाले?
लग्न गाड्याचं
ह्या गाड्याचं, ह्या गाड्याचं. तेव्हा त्या गाड्याची मंडळी घेऊ आपण.
फार त्याचं काढ होती ते मध्ये झाले भादव्याच्या महिना. नमस्कार.
भादव्याच्या महिन्यात कुठं लग्न होतात का?
अहो काढ होती ती.
हो नमस्कार.
हा नमस्कार. काय म्हणणं आहे तुमचं?
हा हा बाबा देवाला जायचंय.
तुमचं म्हणणं काय? जेवायला चला ना.
हा जेवायला तुझ्या यायची पित्रे.
अरे देवाला ऐकलंय मी, देवाला जायचंय.
हा देवाला जायचे.
माझं देवाला जायचं मग एकट्याने जाऊन जमणार नाही. काय
मी काय म्हणतो, त्या मंडळीला देवाला घेऊ.
हा
काय आलं तर आमची मंडळी ना जरा केसाचं बांग बिंग पाडाय नको आपल्याला तिथे गेलो तेव्हा एक काम करतो, ह्याच ठिकाणी एक महिला आहे, म्हणजे बायका, तुझी बायको कोणी मला माहित नाही आहे ना, जरा केस बिस विचार.
हो ए असं नका, ही फॅशन आहे माहिती.
ए अरे गप नाही त्याला.
ए यार सदर ना राहून.
धरला धरला दिसतंय का?
वा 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 हा
मित्रा क्या बात आहे, थांब मला पुढला कोंबडा उडू दे जरा. मित्रा ह्या बाईला म्हणायचं, अहो बाई तुम्ही कोणाच्या कोण, तुम्ही देवाला येणार का?
हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण? तुम्ही देवाला येणार का?
तुमच्या कपाळाला भंडार आहे का?
तुमच्या कपडाला भंडार आहे का?
आणि तुमची लग्न बिग्न झाल्यात का?
आणि त्याशिवाय हा मार खाल्ल्याशिवाय राहतोय का?
अरे मार खायला तुला काय आणलंय आम्ही? तू म्हण रे
काय का बरं?
माई काही डेअरिंग नाही बाबा.
अहो सरळ सरळ विचारायचं, तुम्ही देवाला येशाल का?
काय बाबा?
तुम्ही देवाच्या कोण? असं काय तर पटकन विचारायचं. ती बाई मला काय रेटायची नाही का, फाटक्यात वाकी. हो तुम्ही बरे वाटतात, विचारा विचारा. या माईक मी इकडून तुम्हाला आहे ना तो या माईक विचारता.
हॅलो हॅलो
ए माय गुरु बरा.
मी तुमचे कपडे सांभाळायला राहतो, माराय बेळा लागले मी पळून जातो. आवरा आवरा.
का हो बाई,
का हो दादा?
का हो बाई,
का हो दादा?
तुम्ही याच ठिकाणी उभे का?
जेवायची वाट पाहते.
जेवायचे
हिच्या बाबाची पित्रे.
अहो देवाची
अहो देवाची.
म्हणजे तुम्ही देवाला येणार का?
हो येणार ना.
तुमच्या कपाळाला भंडार आहे का?
दिसत नाही का? डोळ्याची खासड झाली का?
आणि पुढचे विचार, मला तुमची लग्न झाले
का हो बाई, तुमची म्हैस बरी का?
का हो दादा? हो बरी आहे.
सांभाळायला जातो का?
अरे काय झालं काय म्हणजे
म्हैस बरी आहे का? म्हैस
उद्या तिला विचारशील तुझ्या लसूण बारा आहे का?
अरे तुम्ही का मासवाड्याच्या मागे लागले?
अरे त्या दिवशी मी एक कार्यक्रमाला गेलतो पुण्याला. पुण्याच्या अलीकडे खेड होतो आणि तिथं 2-4 पाहुणे आलत्या. एका पाहुण्याने एका पाहुण्याला काही इशारा म्हणली, काय ग तो लसूण बरा आहे का?
हा
आता मला नाही दम पडा, म्हणलं का डॉक्टर कधी आलाय आज बरं आहे.
लसूण. वा वा.
हा तेव्हा त्या बाईला विचार, तुझी लग्न बिग्न झालं
हो का हो बाई, तुम्ही याच ठिकाणी उभ्या का?
का हो दादा? हो, आम्ही देवाची वाट पाहतो.
म्हणजे तुम्ही देवाला येणार?
हो, येणार.
बाई, तुमची म्हातारा म्हातारी बरी का?
हा. बरी.
म्हातारा म्हातारी तुला काय सांभाळायला जायचंय का? तुम्ही देवाला येणार?
हो, येणार.
तुमची तुम्ही नाही हो, मार.
व्यवस्थित
तुम्ही कोणाच्या कोण?
देवाच्या देवदासी.
देवाच्या सदा कदा
देवदासी. सतोंडवाशी.
देवाच्या देवदासी.
तुम्हाला देवाचं काय येतं का?
हो, येतं ना.
काय येतं?
आमुषाला घोडा आणि पौर्णिमेला फेपर.
अहो, देवाचं काय गीत वगैरे येतं का?
हो, येतं की.
अरे वा वा, एक सुंदर असं आम्हाला गीत गाऊन दाखवा.
कधी आता का घरी गेलो का गाडीत बसलो?
आता आता.
लगेच?
हो.
ही माणसं घरी गेले का मग म्हण.
हा, ही माणसं घरी गेले.
दुसरे आणतो गाणं ऐकायचं.
वा वा.
असं आहे का?
मग तुम्हाला आम्ही देवाला नेऊ.
मग आम्ही पण येऊ.
हो.
पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी. मास्तरला काय झालं? पाहता चंद्र मनात डचकला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हॅलो.
हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला. पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी. पाहता चंद्र मनात डचकला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, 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 भंडाऱ्यात हिरा चमकला. खंडेरायाची माझार लीला न्यारी, घोंगडी खांद्याला घेऊन मागे मारी, त्याच्या हाती सुखा दुःखाची चोरी, पडता संकटात भक्ताला तारी, बानुचा भरतार भोळा ग मल्हार, बानुचा भरतार भोळा ग मल्हार, घेता दर्शन.
भक्त हरपला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला. हात देणार धावतोय घोड्यावरी, आशीर्वाद तो देतोय शिवभंडारी. भुरळ पाडते गमनाला मूर्ती साजरी, दुःख पळवाया चढतात गड जेजुरी. तोच अंतर्यामी खरा विश्वास स्वामी, तोच अंतर्यामी खरा विश्वास स्वामी, चरणी देवाच्या देह टाकला. आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात चमकला. वा रे वा चांगलावाला, वा रे वा ढोलकी. हे. आता पाठीशी भीती नाही कसली जीवाला, कपटी वैरी ही घाबरतो तुझ्या नावाला. आदराने अजून कविता रंग रावाला, हिरा नांदत पवित्र जेजूर गावाला. कुणाचं गुणवान होत कीर्तिवान, कुणाचं गुणवान होत कीर्तिवान, त्याच्या कीर्तीनं स्वर्ग झाकला. आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला. देवाच्या शेजारी देवाची जेजुरी, देव मल्हारी, बसला घोड्यावरी, बालचंद्र मनात दचकला. भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, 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 भंडाऱ्यात हिरा चमकला.
सर्वांनी एकदा राणीबाईसाठी टाळ्या वाजवायच्या. वा वा. ए गायकवाड, गायकवाड चालत येणार.
हा.
नाना, तात्या बाय बरी हा आहे का नाही?
बाय वा काय नाद करायचं
आपण जेव्हा जेजुरी जाऊन जागरण सुद्धा करू शकतो, आहे का नाही?
करू करणार
बरं झालं जोडपं तुला हो आगे.
वांगे.
तर मित्रा यानंतर गीताबाई शिंदे सुंदर असं एक गीत सादर करतील. चला. नाशिक नाशिक सारा भरल देवानी, सप्तशृंगीच्या गडाला 18 भुजाची भवानी. राम लक्ष्मण दोन्ही झुंजती वनाला, सोन्याची घुंगर यांच्या धनुष्य बाणाला. माझी काय बराबरी करशी माझ्या प्रीतीच्या साधना, विंचाच्या पिल्लाच्या गेल्या मस्तकी वेदना. चाललेल्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध गाडी मालक म्हणजे हाक्या जगन शेठ गलांडे आमचे मित्र आहेत. चाललेल्या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं 501 रुपयाची देणगी आलेली आहे. जगन शेठ गलांडे साहेबांचं शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टीच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद, स्वागत, धन्यवाद. गाडीवर व्यवस्थित बसत जा जगनराव. तर खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक करावं लागेल, गाडीवर बसणं एवढं सोपं नाही. स्वागत.